हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो. तर कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेतच आहात ना? तर चला, तुमचा दिवस चांगला जावो, आनंदित जावो अशी देवाचरणी प्रार्थना. तर मला खरं खरं सांगा तुम्ही की तुमच्याबरोबरही असं होतं का? तुम्ही जे टेलर असाल त्यांच्याबरोबर तर होतच असेल. आपण दुसऱ्यांचे कपडे आले की शिवायला आपण पटकन त्यांना शिवून देतो, पण आपले तसेच राहून जातात, कारण कंटाळा आपण खूप करतो. पण काय होतं, कधी आपल्याला कुठे जायचं असेल ना, तर आपल्याला असं वाटतं की नाही, ज्या साड्या आहेत ना त्या आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये नेसलेल्या आहेत, तर ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला नवीनच साडी पाहिजे. तर साडी आणून मी दीड दोन महिने झाले होते, पण ब्लाऊज काही शिवला नव्हता. पण मला दुसऱ्याच दिवशी एका कार्यक्रमामध्ये जायचं होतं, पण मला वाटलं की नाही, वेगळी साडी नेसून जायला पाहिजे. साड्या आहेत भरपूर काठापदराच्या वगैरे, पण तरी असं वाटतं की नाही, आपल्याला ते वेगळीच साडी दिसायला पाहिजे आपल्या अंगावरती. तुमच्याबरोबरही असं होतं ना? खरं खरं कमेंट करून सांगा बरं. तर झालं काय, मला जायचं होतं कार्यक्रमामध्ये आणि मी रात्री दीड दोन वाजेपर्यंत ब्लाऊज शिवून शिवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे, कारण मला दुसऱ्या दिवशी जायचं होतं. आदल्या दिवशी शिवल्यावर तो घालून पण बघायचा होता की बरोबर येतो की नाही, फिटिंगला आहे की नाही, या सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या मला. म्हणून मी दीड दोन वाजेपर्यंत ब्लाऊज शिवला आणि तो घालून पण बघितला, एकदम बरोबर परफेक्ट आलेला आहे. काहीच फिटिंग वगैरे करायची गरज नाही आहे. तर तुम्ही विचार करू शकता, आपल्याला कुठे जायचं असेल तर आपली किती घाई गडबड होते. तर चला, इथे आहे ना दुसरा दिवस झालेला आहे, माझी गुड मॉर्निंग झालेली आहे. मी घरातलं काम आवरून घेते, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर चहा घेतला आधी मी मस्तपैकी असा, आणि त्याच्यानंतर मला शेवगा बटाट्याची भाजी करायची आहे. तर त्याच्यासाठी मी ते मसाला घेतलेला आहे. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक छान मी असं तेलामध्ये आधी त्याला भाजून घेते. तेलामध्ये लसूण अद्रक पण भाजून घेतलं ना, भाजीला चव खूप चांगली येते. तर तरी ते बटाटा आणि शेवगा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक टमॅटो मिक्सरमध्ये वाटून घेतला आणि आणि तो मी तेलामध्ये छान असा परतून दिला. टमॅटो तेलामध्ये परतून दिला परतून दिला की खूप छान टेस्ट येते, कारण तो त्याच्यातला कच्चेपणा असतो ना, तो निघून जातो. तर इथे पटापट मी सगळे मसाले वगैरे टाकून घेतले आणि आपले बेसिक मसाले पण टाकून घेतले आणि मस्त इथं शेवगा बटाट्याची भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्ही अशीही करून करून बघू शकता भाजी. तर चला, इथे माझी तयारी करून घेते मी. ते भात पण शिजवलेला आहे. तर ब्लाऊज तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट आणि कम्फर्टेबल, खूप छानपैकी त्याची फिटिंग वगैरे आलेली आहे. तर माझी इथे तयारी झालेली आहे आणि मी जाणार आहे आता बाहेर. माझी नेलपॉलिश पण मी तुम्हाला दाखवते. तर चला, इथे मी निघाले आणि मी इथे पोचले हॉलवरती. खूप साऱ्या मैत्रिणी, खूप साऱ्या सख्या खूप छान नटून थटून आले आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, फॅन्सी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन पण होतं आणि मस्त असा कार्यक्रम झाला. तर मोठा मी व्हिडिओ टाकणार आहे कार्यक्रमाचा, तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रोग्राम झाल्यानंतर मी घरी आले आणि मी खूप थकले. तर व्हिडिओ कसा वाटला?